शिगाव तालुका वाळवा येथील कैलासवासी रामचंद्र चंद्रोजी बारवडे विद्यालयास सन एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव मधील इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांकडून पेयजल भेट देण्यात आलाय. या पेयजल एटीएमचा फायदा विद्यार्थ्यांसोबत नागरिकांनाही होणार आहे. शुद्ध व थंड पाणी यामध्ये उपलब्ध करण्यात आलं. या पेयजलचे उद्घाटन वाळवा शिक्षण संस्थेचे सहसचिव ड धैर्यशील पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पेयजल प्लॅनेटचे प्रमुख जयदीप पाटील व वैभव होनमोरे तसेच शाळेचे मुख्याध्यापक S S Edke, S K Mane उपस्थित होते. सन एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवचे माजी विद्यार्थी अनिता पाटील, सुचित्रा बारवडे, वैशाली चव्हाण, आनंदी कांबळे, सुषमा पाटील, कौशल्या पाटील, सुरंजना मधाळे, सुनील चव्हाण, उपसरपंच पंढरीनाथ गावडे, विजय गावडे, रफिक इनामदार, आयमत इनामदार, रामचंद्र सुतार, सचिन पाटील, दत्तात्रय चौगुले, भगवान गावडे, संतोष देसाई या विद्यार्थ्यांनी तीन लाख पन्नास हजार रुपये खर्च करून शाळेला पेयजल भेट देऊन शाळेच्या विकासात त्यांनी भर घातली आहे. यावेळी सहसचिव धैर्यशील पाटील म्हणाले, लवकरच शाळेची सुसज्ज इमारत पावसाळ्यानंतर सुरू करू व तुमच्या गावची शाळा आदर्शवत होण्यासाठी प्रयत्न करू. यावेळी शाळेचे माजी शिक्षक व्ही आर पाटील तसेच S K Mane, S A Jadhav, A J Patil, A V Kumbhar, V R Chavan, Meera Shinde आदी उपस्थित होते. आभार ए जे पाटील यांनी मानले.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C, Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.